Hatkhamba Pali जिल्हा परिषद गटात Vanchit Bahujan Aghadi, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, मनसे, बसपा, RPI Gavai गट या महाआघाडीच्या उमेदवारांचा प्रचार सध्या जोरदार सुरू आहे. जिल्हा परिषद गटाचे उमेदवार Mukund Sawant आणि हातखंबा पंचायत समिती गणाच्या उमेदवार श्रुतीताई जौंजाळ यांनी प्रचारात आघाडी घेतलीय. ही निवडणूक कोणत्याही मोठ्या घोषणा किंवा आश्वासनांवर नव्हे, तर लोकांच्या स्थानिक आणि ज्वलंत प्रश्नांवर लढवली जाणार असल्याचे Mukund Sawant यांनी स्पष्ट केलं आहे. गावागावातील रस्ते, पाणी, आरोग्य, रोजगार यासारखे प्रश्न वर्षानुवर्षे प्रलंबित असून विकास फक्त कागदावरच राहिला आहे का, असा थेट सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केलाय. प्रस्थापित राजकारणाची मक्तेदारी आता संपवण्याची वेळ आली असून जनताच बदल घडवून आणेल असा ठाम विश्वास उमेदवार Mukund Sawant यांनी व्यक्त केला आहे.
मी Mukund Sawant, राहणार वळके. आपण विचारताय की ही निवडणूक कशा पद्धतीने लढवताय. खरं तर ही निवडणूक अनेक समस्यांवरती लढली जाणारी निवडणूक आहे. आपण असं समजू नये की या जिल्हा परिषद गटात समस्या शिल्लक राहिल्या नाहीत. खरं तर आम्ही लोक आता प्रचाराच्या निमित्तानं प्रत्येक गावात फिरतोय, तर गावातील सर्व लोकांच्या अनेक समस्या जाणल्यानंतर असं कळतंय की फक्त विकास हा कागदावरतीच लिहिला गेलाय का, अशी थोडीशी आम्हाला कुठेतरी शंका यायला लागलेली आहे. लोकांच्या पायाभूत सुविधा म्हणजे जेणेकरून ज्या शिक्षण, आरोग्य आणि त्यांच्या दळणवळणाच्या ज्या काही सुविधा आहेत त्या खरंच लोकांपर्यंत कुठेतरी कमी पोचलेल्या आहेत, याची आम्हाला आज या प्रचाराच्या निमित्ताने फिरत असताना थोडीशी आम्हाला जाणीव झालेली आहे. आणि या प्रत्येक समस्येवरती मी निवडून आल्यानंतर नक्कीच आवाज उठवण्याचा प्रयत्न करणार आहे.
समोर दोन उमेदवार तगडे आहेत, कशा पद्धतीने आव्हान हे स्वीकारणार तुम्ही?
समोर उमेदवार तगडे आहेत किंवा नाहीत ही जनता ठरवणार आहे, कारण मतदार हा राजा आहे आणि मतदाराच्याच हातात इथल्या उमेदवारांची, प्रस्थापितांची मक्तेदारी मोडून काढणं हे मतदारांच्या हातात आहे आणि ते या मतदारांना या वेळेला दाखवून द्यावे अशी मी सर्व मतदारांना जाहीर आवाहन करतोय.
कशा पद्धतीने प्रतिसाद लाभतोय लोकांचा?
खरं तर लोकांचा प्रतिसाद अतिशय आम्हाला चांगला लाभतोय, परंतु कुठेतरी दडपशाही आणि लोकांना थोडंसं त्यांना प्रेशराईज करण्याचा जो काय प्रयत्न चाललेला आहे तो थोडासा आम्हाला कुठेतरी लोकांच्या बोलण्यातून थोडासा जाणवतोय. त्याच्यामुळं लोकांनी कोणीही न घाबरता या निवडणुकीला सामोरे जायचंय आणि इथली हुकुमशाही मोडून आपणाला लोकशाही कशी या मतदारसंघात प्रस्थापित करता येईल हा प्रयत्न या मतदारांनी या वेळेला करणं खरंच गरजेचं आहे.
नमस्कार. आधी मी माझी ओळख करून देते. माझं नाव सौ श्रुती शिवप्रसाद जौंजाळ. मी हातखंबा पंचायत समिती गणातनं अधिकृत उमेदवार म्हणून उभी आहे.
Ratnagiri जिल्हा परिषद सवित्र निवडणूक 2026, जिल्हा परिषद गट पाली, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मनसे, Vanchit Bahujan Aghadi, RPI म्हणजे श्री मुकुंद यशवंत सावंत, पाली हातखंबा जिल्हा परिषद ह्यांचं Vanchit Bahujan Aghadi गॅस सिलेंडर आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे ही शिवसेना यांची मशाल हे घेऊन आम्ही लढत आहोत. समस्या अशा भरपूरच आहे.
भरपूर आहे.
थोडक्यात मी सांगते तुम्हाला. जसं की आम्ही बाऊ नदी वगैरे फिरलो, बरेच गावं फिरलोय आम्ही, तिकडे रस्त्याची समस्या भरपूर आहे, STची समस्या भरपूर आहे, पाणी नल योजनाची समस्या भरपूर आहे, कचरा कुंडी, नल योजना ह्याच्या समस्या भरपूर आहेत.
पाण्याची, पाणी, आरोग्य,
ह्या मी आधी निवारण करणार.
निवारण
आम्ही आमच्या हे मतदानाच्या ह्याच्यातनं कर्तृत्वातनं दाखवून देणार आहोत त्यांना.
करतो.
आव्हान मी असंच करेल की प्रत्येक जे मतदान करणारे म्हणजे स्त्री किंवा पुरुष कुणी असू दे, त्यांनी आम्हाला मतदान करावं एवढीच विनंती करेल.
मतदार.
भयभीत होऊ नये.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी 24 न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हो, तुमची प्रतिक्रिया देखील कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.